मित्र हो, रात्रीच्या आहारामध्ये कुठले पदार्थ आवर्जून खावे आणि कुठले पदार्थ आवर्जून टाळावे याबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये अतिशय सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर, काहीही खाल्लं तरी चालतंय की त्यात काय एवढं विशेष, पोट तर भरायचंय, झोपून तर जायचंय, त्याच्यासाठी काय एवढा विशेष अट्टहास करायचा आहे? पण असं नाही. रात्रीच्या जेवणाचा, रात्रीच्या आहाराचा आणि आपल्या झोपेचा, पचनशक्तीचा आणि एकूण आरोग्याचा अत्यंतिक जवळचा संबंध आहे. त्यामुळं आपल्याला जर आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर रात्रीच्या आहाराला आपल्याला प्राधान्यानं महत्व द्यावंच लागेल. यासोबतच जर तुम्हाला बीपी, शुगर, हृदयाचे आजार, लठ्ठपणा, मेंदूचे आजार, पचनाचे आजार, निद्रानाश म्हणजे झोप न येण्याचा आजार, या आजारांपासून बचाव करायचा असेल किंवा हे आजार तुम्हाला ऑलरेडी असतील, अगोदरपासून असतील तर ते नियंत्रित ठेवण्यासाठी, कायमस्वरूपी बरे करण्याच्यासाठी, नैसर्गिकरित्या त्यावरती कंट्रोल ठेवायचा असेल तर आपल्याला रात्रीच्या आहाराकडे लक्ष द्यावंच लागेल. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओचा मी अट्टहास करतोय. विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही पुढे पुढे पळवत ऐकला तर तुमचा गैरसमज होईल, या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, खरं बघितलं तर दिवसभरामध्ये आपली पचनशक्ती वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारे काम करत असते. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपल्या पचनशक्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत असतात. आपला पचन अग्नी किंवा भूकाग्नी हा वेळच्या वेळी बदलत असतो. खरं तर सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा आपला पचन अग्नी हळूहळू हळूहळू वाढायला लागतो. सूर्य जेव्हा मध्यावर असतो तेव्हा तो अतिउच्च प्रमाणामध्ये असतो. जेव्हा सूर्य मावळतीला जातो तेव्हा आपला पचन अग्नी मंद व्हायला लागतो, कमी व्हायला लागतो. याचा अर्थ असा की रात्रीच्या आहारामध्ये आपल्याला जास्तीचं जड अन्न खाणं परवडणारं नाही, कारण आपला पचन अग्नी, भूक अग्नी मंदावलेला असणार आहे. यासोबतच रात्रीचा आहार आपल्याला कमी घ्यावा लागणार आहे, लवकर घ्यावा लागणार आहे, कारण पूर्ण रात्र झाल्यानंतर पचन अग्नी खूप पूर्ण थंड झालेला असणार आहे, तेव्हा त्याचा आपल्या शरीराला तोटा होऊ शकतो. आपल्या सर्वांचं नेमकं असंच होतं, इथंच आपली चूक होते, ती म्हणजे सकाळच्या वेळेला त्यांना खूप गडबड असते, घाई असते, कुठेतरी कामावर जायचं असतं, ट्रेन सुटत असते, लोकल लागलेली असते, अजून काय काय गोष्टी असतात. त्यामुळे बरेच जण घाई गडबडीमुळे, धावपळीमुळे, दगदगीमुळे सकाळचा आहार, नाश्ता, जेवण व्यवस्थित करत नाहीत आणि चा परिणाम म्हणून ते रात्री अगदी निवांत येतात, निवांत जेवतात, 10 वाजता पूर्ण पोट गच्च भरून जेवतात आणि त्यांना मग अशा प्रकारच्या बिमाऱ्या सुरू व्हायला लागतात. आणि एकदा त्यांची ही बिमारी सुरू झाली की पुन्हा ती कंट्रोल होत नाही. त्यामुळे वेळीच सावध करण्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला केलेला आहे. त्यामुळे सीझन कुठलाही असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ह्या सगळ्या सीझनमध्ये अशाच प्रकारचा नियम तुम्हाला रात्रीच्या आहारामध्ये मी सांगतोय तो फॉलो करावा लागेल, पाळावा लागेल, तरच तुमचं आरोग्य चांगलं राहील, तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया आपण की रात्रीच्या वेळेला आपण कुठला कुठला आहार आवर्जून घ्यावा. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, पदार्थ, तो म्हणजे वरण आणि भात. आता वरण कुठलं, तुरीच्या डाळीचं का? तर अजिबात नाही. मुगाच्या डाळीचं प्राधान्यानं तुम्ही वरण केलं पाहिजे. भात कुठला? पांढरा भात चालतो, असेल तर तुमच्याकडे ब्राऊन राईस देखील चालतो, पण प्राधान्यानं तुम्ही पांढरा भात म्हणजे पॉलिश केलेला किंवा सडलेला देखील चालतो. परंतु जर तुम्हाला डायबिटीस असेल किंवा लठ्ठपणा असेल तर अशा वेळी तुम्हाला त्या ठिकाणी ब्राऊन राईस किंवा न सडलेला तांदूळ, न पॉलिश केलेला तांदूळ वापरायचा आहे. जर समजा तुमच्याकडे ब्राऊन राईस नाही किंवा पॉलिश न केलेला तांदूळ नाहीये तर अशा वेळी तुम्ही पांढरा भात देखील खाऊ शकता, पॉलिश केलेला देखील खाऊ शकता. परंतु ते करत असताना डायबिटीस आणि लठ्ठपणा असणाऱ्या पेशंटनी त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या टाकायच्यात, जेणेकरून त्याच्यामधलं जे कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप जास्त होणार नाही. तुलनेनं त्याच्यामध्ये फायबर, तंतुमय पदार्थ ह्या हिरव्या पालेभाज्यांचे, फळभाज्याचे मिसळले जातील आणि तुमच्या रक्तातील साखर रात्रीतून अचानक वाढणार नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. हा भात तुम्ही ताजा करायचा आहे, सकाळचा शिळा खायचा नाही, कारण भात जसा जसा शिळा होईल तसा तसा तो पचायला जड होतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. खरं तर भात वरण करणं हे खूप सोपं आहे. घरातल्या गृहिणी असतील तर त्या सहजपणे करू शकतात, त्याला कुठं अट्टहास करायचे नाही, उठारेटा करायची गरज नाही. अजून एक महत्वाची गोष्ट, हा भात करत असताना, हे वरण शिजवत असताना तुम्ही कुकरचा वापर करू नका, पातेल्यामध्ये हे शिजवून घ्या. सोबतच या गरम गरम वरण भातामध्ये तुम्ही थोडंसं गाईचं किंवा म्हशीचं असेल तरी एक चमचा तूप टाका आणि गरम गरम तुम्ही ते खा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आता रात्रीच्या वेळेला हे का खायचं? कारण भातामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स चांगली असते, शुगर खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केली जाते, पोट लवकर भरतं, तुमची तृप्ती चांगली होते, रात्री अचानकपणे तुम्हाला भूक लागून खावका होणार नाही. यासोबतच जेव्हा तुमच्या रक्तातील साखर चांगली नियंत्रित असते तेव्हा तुमच्या मेंदूचं देखील चांगलं पोषण होतं. मेंदू जो दिवसभर तुमचा काम करून थकलेला आहे, हा थकवा ह्या वरण भातामधल्या ग्लायसेमिक इंडेक्समुळे खूप चांगला कमी होतो आणि स्लीप इंडक्शन खूप चांगलं होतं. मेंदू झोपेच्या अवस्थेमध्ये, सुप्त अवस्थेमध्ये खूप चांगल्या प्रकारे मध्ये जाईल आणि तुम्हाला चांगली झोप देखील लागेल. यासोबतच तुमच्या पचनशक्तीवर हे अन्न हलका असल्यामुळे जास्तीचा ताण देखील येणार नाही, पचनशक्तीला देखील रात्रभर आराम मिळेल, अपचनाचा आजार तुम्हाला होणार नाही. दुसरा पदार्थ, जर तुम्ही मांसाहारी असाल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये रात्रीच्या वेळेला मासे आवर्जून खा, कारण मासे हे पचायला खूप सहज सोपे असतात. यासोबतच या माशांच्या मध्ये असणारे फॅटी ऍसिड्स असतात जे खूप चांगले असतात, ओमेगा 3 फॅटी ऍसिड ज्याला आपण म्हणतो. याशिवाय व्हिटॅमिन डी आहे, वेगवेगळ्या प्रकारची खनिज आहे, ही आपल्या शरीरासाठी प्रामुख्यानं मेंदू, हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. त्यामुळे तुमचं वजन वाढणार नाही किंवा तुमचं बीपी वाढणार नाही किंवा शुगर वाढणार नाही, अशा प्रकारचा हा माशाचा आहार आहे. हे मासे जास्तीत जास्त तुम्ही फॅटी फिश, ज्याला आपण खूप जास्त मांस असणारे जे मासे असतात ते तुम्ही आवर्जून खा. याला साधं तुम्ही कुक करू शकता, फ्राय, डीप फ्राय करायचं नाही, शिजवून घेऊ शकता. जास्त तेलाचा, मसाल्याचा वापर करायचा नाही. त्याच्या माशामध्ये खूप चांगल्या प्रकारचं प्रोटीन देखील असतं, त्यामुळे दिवसभराची शरीराची झालेली जी झीज आहे, पेशी ज्या थकून गेल्यात, दमून गेल्यात, त्यांचं न्यूट्रिशन पोषण देखील चांगलं होऊ शकतं ह्या माशाच्यामुळं. तिसरा पदार्थ आहे नट्स, ज्याला आपण ड्रायफ्रुट्स असं म्हणतो. आता बरेच जणांचा समज असतो की ड्रायफ्रुट्स हे सकाळीच खाल्ले पाहिजेत, रात्री नाही, दिवसभर पुन्हा कुठल्याही वेळेला खायचे नाहीत.
असं अजिबात नाही. सकाळी तर तुम्ही आवर्जून खाच खा भिजवून रात्रीच्या वेळेला, पण रात्रीच्या वेळेला दोन असे ड्रायफ्रुट्स आहेत जे तुम्ही आवर्जून खावे. त्याच्यामध्ये आहे एक म्हणजे बदाम आणि दुसरा म्हणजे अक्रोड. हे बदाम आणि अक्रोड रात्रीच्या वेळेला का बरं खायचं? कारण याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात, ज्याला आपण मोनो अनसॅच्युरेटेड फॅट असं म्हणतो. हे अत्यंत आपल्या मेंदूसाठी, रक्तवाहिन्यांसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. या दोन्ही पदार्थांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर असतं, प्रोटीन असतं, अँटीऑक्सिडंट असतात, खनिज म्हणजेच मिनरल्स असतात, विटॅमिन्स असतात आणि पचायला देखील सहज सोपे असतात हे पदार्थ. सगळ्यात महत्वाचं, या दोन्ही पदार्थांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये मेलॅटोनिन आणि सेरोटोनिन नावाचे घटक असतात, जे आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात, ज्याच्यामुळे आपला मेंदू रात्रीच्या वेळेला अतिशय चांगल्या प्रकारे शांत होतो, थंड पडतो आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला शांत समाधानकारक झोप लागते. त्यामुळे रात्रीच्या वेळेला बदाम आणि अक्रोड याचा आहारामध्ये आवर्जून समावेश करा. तुम्ही 3-4 बदाम किंवा एखाद दुसरा अक्रोड खाऊ शकता. पुढचा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे फळं. आता तुम्ही म्हणाल की रात्री डॉक्टर आम्हाला बरेच जण सांगतात फळं अजिबात खाऊ नका म्हणून. हो, हे खरं आहे, रात्रीच्या वेळेला फळं खाऊ नये, कारण फळं ही जड असतात. परंतु असं एक फळ आहे जे तुम्ही रात्रीच्या वेळेला आवर्जून खाल्लंच पाहिजे, ते फळ आहे केळी. ज्या लोकांना कफ जास्त होतो असे लोक सोडून बाकीचे सगळे लोक हे फळ खाऊ शकतात. केळी त्याचं नाव आहे आणि सहज सोपं उपलब्ध असणारं, अतिशय स्वस्त असणारं हे फळ आहे. या फळाच्या मध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणामध्ये आहे. याचा परिणाम म्हणून रात्रीच्या वेळेला तुमच्या दिवसभराच्या कामामुळे तुमच्या ज्या मांसपेशी थकलेल्या आहेत ना, खिणून गेलेल्या आहेत, कमजोर झाल्यात, अशक्त झाल्यात, त्याच्यावरती ताण आलेला आहे दिवसभराच्या कामाचा, हा ताण चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कमी करण्याची ताकद या केळीच्या मध्ये असणाऱ्या मॅग्नेशियम आणि पोटॅशियममुळे होते. मांसपेशी अतिशय चांगल्या प्रकारे रिलॅक्स होतात आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला शांत झोप लागते, तुमची अंगदुखी कमी होते, सांधेदुखी कमी होते, डोकेदुखी कमी होते आणि डोळे देखील खूप चांगले लवकर निवांतपणे झाकले जातात. शिवाय केळी या फळाची ग्लायसेमिक इंडेक्स चांगली आहे, त्याच्यामुळे रक्तातील साखर देखील चांगल्या प्रकारे वाढते आणि पोषण त्याचं चांगलं होतं तुमच्या शरीराचं. तुम्ही म्हणाल मग डायबिटीस असेल तर खावा का? आवर्जून खावं. वजन जास्त असेल तर केळी खावी का? आवर्जून खावी. का बरं? कारण केळीमध्ये फॅट खूप कमी प्रमाणामध्ये आहे. केळीमुळे वजन वाढतं हा खूप मोठा गैरसमज आपल्या लोकांच्या मध्ये आहे. परंतु डायबिटीस असेल किंवा वजन जास्त असेल तरी सुद्धा तुम्ही रात्रीच्या वेळेला केळी आवर्जून खा. पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे दूध. दुधामध्ये ट्रिप्टोफान नावाचे घटक असतात, ते अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला झोप लागण्यासाठी मदत करतात, मेंदूला शांत करतात, मेंदूचं आरोग्य चांगलं ठेवतात. दुधामध्ये असणारं जे प्रोटीन आहे हे देखील आपल्या पचनशक्तीच्या आणि एकूण शरीराच्या आरोग्यासाठी अत्यंत चांगलं आहे. मात्र हे दूध कसं घ्यायचं आणि कुठलं घ्यायचं? तुमच्याकडे जर गाईचं दूध असेल तर ते घ्या, नसेल तर म्हशीचं दूध तुम्ही साय काढून घ्या. दूध गरम घ्यावं का थंड घ्यावं? तर शक्यतो करून तुम्ही दूध गरम किंवा कोमट घ्या, थंड दूध अजिबात घेऊ नका, जेणेकरून तुम्हाला कफ वाढू शकतो, तुमच्या नरड्यामध्ये किंवा घशामध्ये, छातीमध्ये चिकटपणा निर्माण होऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं, दुधामध्ये अजिबात साखर टाकू नका किंवा दुधाचा मिल्कशेक कुठलाही तुम्ही घेऊ नका किंवा दूध टाकून कुठलाही ज्यूस तुम्ही घेऊ नका. प्लेन साधं दूध तुम्हाला घ्यायचंय. मला चांगलं आठवतंय, आमची आजी जेव्हा कधी घरात कोणाला झोप लागायची नाही तेव्हा दुधामध्ये जायफळ उगाळून द्यायची आणि याचा परिणाम म्हणून त्या लोकांना खूप चांगली झोप लागायची. पण मात्र तुमच्याकडे जायफळ नसेल किंवा जायफळ उगळायचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर साधं तुम्ही प्लेन दूध घेतलं तरी चालतं. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मुगाची खिचडी. आता मागाशी मुगाचं वरण भात सांगितलं मी तुम्हाला, मुगाची खिचडी देखील करू शकता. थोडंसं तेल टाकून जिरे मोहरी असेल, कढीपत्ता किंवा लसूण, कोथिंबीर या सगळ्या पदार्थांचा तुम्ही समावेश करा त्याच्यामध्ये. ही मुगाची खिचडी करत असताना मुगाची डाळ शक्यतो साल असणारी असावी, सालीसहित असावी, तर ही खिचडी जास्त नसावी. गरम गरम थोडंसं तूप ती चमच्यावर टाकून ही चांगली तुम्ही खा, हळूहळू सावकाश चावून. नक्कीच तुम्हाला रात्री शांत झोप लागण्यासाठी पचन शक्तीवर जास्तीचा भार देखील येणार नाही, चांगली पचवली जाईल आणि एकूणच तुमचं जे शारीरिक आणि मानसिक आरोग्य आहे चांगलं राहण्यासाठी या सगळ्या पदार्थांच्यामुळे अतिशय चांगला फायदा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल मग रात्री डॉक्टर आम्हाला हा असं एवढं जर खाल्लं तर भूक भागायचीच नाही, आम्हाला चपाती किंवा भाकरी खायची सवय आहे, मग अशा वेळेला आम्ही कसं करायचं? तर याच्यासाठी देखील चांगला ऑप्शन आहे. जर तुम्हाला भाकरी चपाती खायची सवयच असेल, तुमची मानसिकताच असेल किंवा भाकरी चपाती खाल्ल्याशिवाय आमचं पोटच भरत नाही, तर अशा वेळी तुम्ही काय करा, भाकरीला प्राधान्य द्या, चपाती अजिबात खाऊ नका. चपाती पचायला जड आहे, चपातीमध्ये चिकटपणा आहे, ग्लुटेन आहे, तुमची पचनशक्ती खराब होऊ शकते. रात्रीच्या वेळेला तुम्हाला कुठलं कष्ट नाही, साधं सरळ झोपायचं काम आहे, त्याच्यामुळे पचनशक्तीवर जास्तीचा ताण देऊ नका. पचनशक्तीला सुद्धा आरामाची गरज असते हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळेच आपल्याला हा सगळा आहार व्यवस्थित करायचा आहे. हा आहार घेतल्यामुळं आपली पचनशक्ती कधीच थकणार नाही. बिचारीला चांगला आराम रात्रीच्या वेळेला मिळेल. आपण त्याचा विचारच करत नाही. रात्री उशिरा यायचं, गच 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 खायचं नरड्याला येईपर्यंत आणि आपलं पचनशक्तीला धोक्यात टाकायचं. बिचारी ती पण सहन होईल तोपर्यंत सहन करते आणि अचानकपणे तुम्हाला मग अनेक व्याधी आजार निर्माण व्हायला लागतात, पण मात्र तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. रात्रीच्या वेळेला भाकरीचा आवर्जून तुम्ही समावेश करा. ते भाकरी करत असताना पीठ चाळून घेऊ नका, कोंड्यासहित करा. भाकरीचं प्रमाण देखील कमीच ठेवा. या उपरही जर तुम्हाला कुठला विशेष आजार असेल तर तुमच्या डॉक्टरांचा देखील सल्ला हे पदार्थ सुरू करत असताना किंवा खात असताना आवर्जून एकदा तरी घेतले पाहिजे. आता पाहूया रात्रीच्या वेळेला कुठले पदार्थ आवर्जून वर्ज्य करायचे. जसं हे पदार्थ आता सांगितले जे घेणं महत्वाचं आहे. आता हे पदार्थ असे आहेत जे तुम्ही अजिबात घेतले नाही पाहिजेत, कारण हे पदार्थ जर तुम्ही रात्रीच्या वेळेला घेतले तर तुम्हाला निद्रानाश होणार, तुमचा बीपी वाढणार, शुगर वाढणार, वजन वाढणार, मेंदूचा आजार होणार, लिव्हर किडनीचा आजार तुम्हाला होणार, सांधेदुखी होणार, सगळ्या शरीरामध्ये विषारी घटक जमा होणार आणि तुमचं एकूण मानसिक आणि शारीरिक आरोग्य धोक्यात येणार, तुमचं आयुष्यमान कमी होणार, आयुष्यभर तुम्हाला औषध गोळ्यावर जगावं लागेल. आहार जर तुम्ही औषधासारखा घेतला नाही, या आहाराचं जर तुम्ही पथ्य पाळलं नाही तर पुढच्या आयुष्याच्या काळामध्ये तुम्हाला आयुष्यभर आहारासारखी औषध गोळ्या घ्यावी लागतील. मुठमुठभर औषधं लोक खातात, गोळ्या खातात, ते जर टाळायचं असेल तर हे पदार्थ आवर्जून टाळा. नंबर 1, जर तुम्ही मांसाहारी असाल तर अशा वेळी मटन, चिकन आणि अंडी आवर्जून खाण्याचं टाळा. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅट आहे, प्युरिन्स आहेत, याचा परिणाम म्हणून तुमच्या पचनशक्तीवर जास्तीचा ताण येतो, पचनशक्तीला ते अवघड जातं पचवायला यासोबतच तुमच्या कॅलरीज खूप मोठ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये जमा राहतात आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला ढेरी सुटणं, पोट सुटणं, वजन वाढणं, हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आजार होणं, पॅरालिसिस होणं अशा प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात किंवा संधिवात देखील अशा प्रकारच्या आहारामुळे खूप लोकांना होताना दिसून येतोय. नंबर 2, मोड आलेले पदार्थ. मग मूग असतील, मटकी असेल, हरभरे असेल, शेंगदाणे असतील, मोड आलेला कुठलाही पदार्थ तुम्हाला खायचा नाही, कारण हे पचायला जड आहे. पचनशक्तीवर जास्तीचा ताण येऊन तुम्हाला निद्रानाश होऊ शकतो, अपचन होऊ शकतं, पोटामध्ये गॅस होणं, पोट गच्च होणं, पोट डंबारणं अशा प्रकारची समस्या उद्भवू शकते. नंबर 3, दही, पनीर, चीज, मिल्कशेक आणि डेअरीचे इतर पदार्थ जे आहेत ते देखील तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत, कारण हे देखील पचायला जड आहेत. हेवी फूड याच्यामध्ये याला आपण मोडतो आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला अपचन होऊ शकतं किंवा तुम्हाला निद्रानाश देखील होऊ शकतो. पुढचा पदार्थ आहे जास्तीचे गोड पदार्थ किंवा जास्तीचे खारट पदार्थ. मग कुठलाही गोड पदार्थ असेल, खारट पदार्थामध्ये जास्तीचं लोणचं असेल, पापड असेल, अशा प्रकारचे जर पदार्थ तुम्ही खात असाल तर रात्रीच्या वेळेला अचानक तुम्हाला तहान लागण्याची शक्यता असते आणि त्यामुळे तुमची झोपमोड होईल आणि याचा परिणाम म्हणून निद्रानाश होईल. यासोबतच या जास्तीच्या गोड पदार्थामुळे तुमचं वजन देखील वाढू शकतं, जास्तीच्या खारट पदार्थामुळे तुमचा बीपी देखील वाढू शकतो. पुढचा पदार्थ आहे फळं. केळी सोडून इतर सगळी फळं तुम्हाला रात्रीच्या वेळेला वर्ज्य करायचे, कारण या फळांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असतं जे तुमच्या पचनशक्तीवर जास्तीचा ताण आणून पचनशक्तीला धोक्यात आणू शकतं. त्यात आंबट फळं तर अजिबातच नको, कारण याच्यामुळे तुमच्या पोटामध्ये गॅस होऊ शकतो, अपचन होऊ शकतो, तुमचं पोट बिघडू शकतं. पुढचा पदार्थ जो आपल्या रात्रीच्या वेळेला टाळायचा तो म्हणजे कच्च्या हिरव्या पालेभाज्या. जर तुम्ही अशा प्रकारच्या कच्च्या हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्या खात असाल तर त्याचा परिणाम म्हणून तुमच्या पचनशक्तीला त्याचा त्रास होऊ शकतो, ते पचायला जड जाऊ शकतं. जर खायच्याच असतील तर कमी प्रमाणामध्ये ह्या भाज्या तुम्ही उकडून, शिजवून किंवा भाजून खाल्ल्या पाहिजेत. पुढचा पदार्थ आईस्क्रीम किंवा डेझर्ट. बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर, त्यातल्या त्यात रात्रीचं जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम डेझर्ट खाण्याची सवय असते, पण असं करू नका. जास्तीच्या कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जातीलच, परंतु या पदार्थांच्या मध्ये असणारे जे कृत्रिम पदार्थ आहेत हे देखील तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहेत. हल्ली ही फॅशनच निघाली, आईस्क्रीम डेझर्ट खाल्लं की त्यांना खूप चांगलं वाटतं, असं नाही. कधी आहाराची जेवणाची कधीही फॅशन करू नका. बरेच जण आहाराच्या आणि जेवणाच्या बाबतीमध्ये फॅशन करताना दिसून येतात, परंतु लक्षात ठेवा, आहाराच्या जेवणाच्या बाबतीमध्ये जर अशी तुम्ही फॅशन करत असाल, एकमेकाचं बघून किंवा खूप स्टँडर्डनेस असतो म्हणून जर ते तुम्ही खात असाल, पित असाल, तर अशा वेळी समजून जा की तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत आहात. पुढचा पदार्थ आहे जास्तीचे तिखट पदार्थ, जास्तीचे तळलेले तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ रात्रीच्या वेळेला तुम्ही अजिबात खाऊ नका, जेणेकरून तुम्हाला GERD नावाचा आजार होऊ शकतो, ज्याला आपण गॅस्ट्रो इसोफॅजियल रिफ्लक्स डिसऑर्डर असं म्हणतो. म्हणजे तोंडामध्ये गुळण्या येणं, ऍसिडिटी होणं, अपचन होणं, करपट ढेकरा होणं, अशा प्रकारच्या देखील समस्या या पदार्थांच्यामुळे आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे असे देखील पदार्थ तुम्ही रात्रीच्या वेळेला आवर्जून वर्ज्य करा. पुढचा पदार्थ आहे फास्ट फूड, जंक फूड. बरेच जण रात्रीच्या वेळेला कामावरून येताना पिझ्झा खा, बर्गर खा, अजून काय खा, रात्रीच्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा आलाय, मागवा काहीतरी पिझ्झा, बर्गर, वडापाव, समोसा, दाबेली, अजून काय काय बेकरीचे पदार्थ.
ह्या सगळ्या पदार्थांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये मैदा असतो, जो पचनशक्तीला धोक्यात आणतो आणि म्हणून अशा प्रकारचा कुठलाही प्रकार तुम्ही रात्रीच्या वेळेला खाल्ला नाही पाहिजे. पुढचा पदार्थ आहे जास्तीचे पाणीदार पदार्थ. मग त्याच्यामध्ये काकडी असेल किंवा मग टरबूज नावाचं जे फळ आहे, परंतु रात्रीच्या वेळेला हे अशा प्रकारचे पाणीदार फळं जे असतात, पाणीदार पदार्थ जे असतात, हे आपण अजिबात खाऊ नये, कारण याचा परिणाम म्हणून तुम्हाला रात्री अपरात्री लघवीला उठण्याची शक्यता होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला निद्रानाश देखील होऊन तुमची झोपमोड होते आणि त्याचा विपरीत परिणाम तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होईल. यासोबतच रात्रीच्या वेळेला जास्तीचं पाणी देखील पिणं तुम्ही आवर्जून वर्ज्य केलं पाहिजे. तहान लागली असेल तर एखाद दुसरं घोट पाणी प्या, पण जेवण झाल्यानंतर गटगट एक एक दोन दोन ग्लास पाणी पिऊ नका. याच्यामुळे तुम्हाला रात्री झोपेतून लघवीला उठण्याची शक्यता असते, ज्या परिणाम म्हणून तुम्हाला झोपमोड होईल. पुढचा पदार्थ आहे रात्रीच्या वेळेला जेवण झाल्यानंतर तंबाखू खाणं किंवा सिगारेट ओढणं किंवा गुटखा खाणं. अशामुळे तुमच्या शरीरातील लाळ किंवा पाचक रस कमी होतील. जेव्हा तुम्ही तंबाखू खाऊन वारंवार थुंकून देता तेव्हा तोंडातली लाळ, पचनशक्तीची जी लाळ आहे ती अनावश्यकपणे वाया जाईल, बाहेर जाईल आणि जी आपल्या पचनासाठी, खाल्लेलं अन्न चांगलं शोषण करण्यासाठी, त्याचं व्यवस्थित शरीराला लागू पडण्यासाठी अत्यंत महत्वाचे हे पाचक रस लाळ आहे. परंतु तंबाखूच्या गुटख्याच्या माध्यमातून तुम्ही अशा प्रकारे ते जर बाहेर काढून टाकत असाल तर तुम्हाला खाल्लेलं अन्न पचणार नाही. सोबतच सिगारेट जर तुम्ही जेवण झाल्यानंतर रात्रीचं ओढत असाल तर याचा परिणाम म्हणून तुम्हाला तोंडाचा, अन्ननलिकेचा, जठराचा आणि लिव्हरचा कर्करोग होण्याची शक्यता, कॅन्सर होण्याची शक्यता जास्त वाटते. त्यामुळे हे देखील पदार्थ तुम्ही वर्ज्य करावे. पुढचा महत्वाचा पदार्थ आहे, बरेच जण जेवणाच्या अगोदर रात्रीच्या अल्कोहोल पितात, दारू पितात, वाईन, बियर, देसी, ओसी कुठलीही दारू असू द्या, हे तुम्ही आवर्जून टाळायचं आहे. याची तीन महत्वाची कारणं आहेत का रात्रीच्या वेळेला दारू पिऊ नये. मग तुम्ही म्हणाल दिवसा दुपारी प्यावी का, हे देखील चुकीचं आहे. रात्रीच्या वेळेच्या बद्दल बोलतोय आपण. जेव्हा तुम्ही रात्री दारू पिता तेव्हा तुम्हाला झोप तर लागल्यासारखी वाटते, परंतु ती चुकीची झोप असते, फसवी झोप असते ती. सगळ्यात महत्वाची जी झोप असते REM ज्याला आपण म्हणतो, रॅपिड आय मुवमेंट स्लीप, ही झोप अत्यंत आपल्या शरीरासाठी महत्वाची असते आणि ही झोप ह्या दारूमुळे डिस्टर्ब होते. यासोबतच या दारूमुळे झोपेचं नैसर्गिक चक्र बिघडून जातं आणि आपल्याला एक दिवस असा येतो की निद्रानाश होतो, दारू पिल्याशिवाय झोप लागत नाही. आणि जेव्हा दारू पितो तेव्हा झोप तर लागते, परंतु ती समाधानकारक नैसर्गिक झोप नसते, लक्षात ठेवा. जशी दिवसभर कष्ट करून निवांत मन शांत असल्यानंतर, समाधानी असल्यानंतर जशी जो गाढ झोप लागते तशी दारू पिल्यानंतर लागत नाही. किंवा वारंवार दारू पिल्यानं तुम्हाला निद्रानाश हा आजार तर होऊ शकतो, सोबतच त्याच्या शरीरावर आणि मनावर देखील विपरीत परिणाम होतात. तुमचं आयुष्यमान कमी होतं, तुमचा संसार उद्ध्वस्त होतो, तुमचा व्यवसाय उद्ध्वस्त होतो, तुम्ही आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक अडचणीत येऊ शकता. महत्वाचा मुद्दा, रात्रीच्या वेळेला दारू पिल्यानंतर तुमच्या शरीराच्या सगळ्या मांसपेशी अतिशय चांगल्या प्रकारे रिलॅक्स होतात, परंतु ह्या रिलॅक्स झाल्यामुळं तुमच्या ज्या तोंडामधल्या ज्या मांसपेशी आहेत त्या रिलॅक्स होतात आणि त्या ओघळायला लागतात, लोंबकळायला लागतात आणि त्या तुमच्या श्वसन मार्गामध्ये येतात. त्यामुळे तुम्हाला जास्तीच्या घोरण्याची समस्या निर्माण होते. त्यामुळे स्लीप ॲपनिया नावाचा एक प्रकार आहे तुमच्या झोपण्याच्या आजाराच्या झोपेच्या संबंधित, तो तुम्हाला होतो, ज्यामुळे तुम्हाला अचानक झोपेमध्ये जाग येते आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला नंतर झोपच लागत नाही. आणि तिसरा महत्वाचा परिणाम, ह्या दारूच्या मसल रिलॅक्संट प्रॉपर्टीमुळे तुमच्या अन्ननलिका आणि जठराला जोडलेला जो स्पिंक्टर आहे, जो मांसाचा गोळा आहे, मांसपेशी आहे, त्या ढिल्या पडतात. त्याच्यामुळे तुम्ही रात्रीच्या वेळेला खाल्लेलं जे अन्न पदार्थ आहे ते त्या स्पिंक्टरमधून वर इसोफॅगसमध्ये म्हणजे अन्ननलिकेमध्ये यायला लागतात, ज्याला आपण बेल्चिंग किंवा मग रिफ्लक्स डिसऑर्डर असं म्हणतो. हे वर यायला लागतं आणि तुम्हाला मग नरड्याला आल्यासारखं वाटतं. रात्रीच्या वेळेला उठून अचानकपणे तुम्हाला उलटी करावी लागते. असं बऱ्याचदा दिसतं की दारू पिऊन आला, जेवण केलं आणि रात्री येऊन उलटी केला, तर हे खूप मोठं नुकसान आपल्या शरीराचं दारूमुळे होतं. पुढचा पदार्थ आहे जो तुम्हाला आवर्जून टाळायचा आहे तो म्हणजे चहा आणि कॉफी. शक्यतो सायंकाळी 4च्या नंतर तुम्ही चहा आणि कॉफी वर्ज्य करा, कारण या पदार्थांच्या मध्ये असणारे जे कॅफेन आहे तुम्हाला निद्रानाश आणू शकतं. शिवाय तुमच्या पचनशक्तीवर देखील याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. सोबतच कुठल्याही प्रकारचं शीतपेय, कोल्ड ड्रिंक्स, सोडा असलेले पदार्थ, कार्बोनेटेड ड्रिंक्स तुम्ही अजिबात पिऊ नका. बऱ्याच जणांना सवय असते रात्रीचं जेवण पचव व्हावं, पचन व्हावं म्हणून काहीतरी सोडायुक्त प्यायचं, थम्सअप पे, कोका कोला पे, तरी स्प्राईट पे, याचा दुष्परिणाम म्हणून तुमची पचनशक्ती खराब होऊ शकते. सोबतच अजून काही महत्वाच्या गोष्टी रात्रीच्या जेवणाच्या संबंधित. रात्रीचं जेवण शक्यतो 7च्या अगोदर करा, सूर्यास्ताच्या अगोदर केलं तर चांगलं. रात्रीच्या वेळेला पोट गच्च भरून जेवण नरड्याला येईपर्यंत करू नका. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान 2-3 तासाचं तरी अंतर असू द्या. रात्रीचं जेवण झाल्यानंतर लगेचच झोपू नका, आडवं पडू नका. रात्रीचं जेवण झाल्यानंतर 1-1.5 तासांनी, 2 तासांनी थोडीशी शतपावली आवर्जून करा. रात्रीचं जेवण झाल्यानंतर थोडेसे तीळ, थोडासा ओवा, बडीशेप, थोडेसे जवस एकत्रित मिक्स करून ते थोडेसे बारीक चावून खा. तुमची पचनशक्ती अतिशय चांगल्या प्रकारे काम करेल. तुम्हाला कुठलाही पचनशक्तीचा आजार होणार नाही. आणि हे सगळं जर केलं तर तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं ठेवता येईल, तुमचं आयुष्यमान चांगलं वाढवता येईल. या सगळ्या बीपी, शुगर, वजन वाढणं, मेंदूचा आजार, पॅरालिसिस, लकवा, लिव्हरचा आजार, किडनीचा आजार, पचनशक्तीचे आजार, निद्रानाश या सगळ्या आजारापासून तुम्हाला नैसर्गिकरित्या दूर राहता येईल. ही सगळी माहिती तुम्हाला इतर कोणी सांगणार नाही, लक्षात ठेवा. मी फक्त तुमच्या प्रेमापोटी ही माहिती तुम्हाला सांगत आहे. या सगळी माहिती तुम्हाला जर आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल याची मला खात्री आहे. त्यामुळे मी हक्कानं तुम्हाला सांगणार, व्हिडिओ आवर्जून लाईक करा. माझा हक्क आहे तेवढा. एवढी मी मेहनत तुमच्यासाठी घेतो. तुमच्याकडून एकच अपेक्षा मी ठेवू नये, तुम्ही आवर्जून लाईक करत चला. कमेंटमध्ये आम्हाला आवर्जून कळवा आणि ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला अजून चांगलं प्रोत्साहन मिळेल की आमचे व्हिडिओ मुंबई, पुणे, कोल्हापूर, सगळ्या महाराष्ट्रामध्ये जातात. आम्हाला चांगलं वाटतं, मग अजून चांगले आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आम्हाला मिळते. तुम्ही केलेले लाईक, तुम्ही केलेले कमेंट, तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन आमच्यासाठी टॉनिक सारखं काम करतं. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांची तुम्ही काळजी करता, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल, त्यांचं देखील आयुष्यमान वाढेल, ते सुद्धा ह्या सगळ्या आजारापासून दूर राहतील. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.